श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया लसूण चटणी. त्यासाठी बघा वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत लाल आणि मस्त असा गावरान लसूण घेतलेला आहे, कारण की गावरान लसणाची खूप टेस्टी होती चटणी खायला. आता त्याच्यामध्ये आपण मिरच्यामध्ये गरम पाणी करून टाकणार आहोत आणि छान भिजून देणार आहोत. नंतर लसूण आणि त्या मिरच्या मऊ झाल्यानंतर छान कुटून घ्यायच्या आहेत आपल्याला. मिरची फुटली बघा, त्यामुळे कुटताना थोडं लक्ष देऊनच कुटा. आता म्हणलं किचन वाटावरती फुटणवरीच जर कुटलं तर त्यासाठी आपण खाली उकळी घेऊन खाली थोडंसं मीठ टाकलेलं आहे बघा, कारण की मिठाने लवकर बारीक होतं. छान असं आता याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिरच्या आणि लसूण ठस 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 छान असं ठेचून बारीक करून घ्यायचं. मिक्सरमध्ये पण काढलं असतं पण वाटलेल्याची चव जरा वेगळीच असते, म्हणून म्हणलं आज खलबत्त्यामध्ये मस्त असं बारीक करून घेऊ. तर बघा मस्त अशी चटणी आपली बारीक झालेली आहे, मस्त एक जीव दोन्ही पण. थोडंसं मीठ टाकलं का लवकर बारीक व्हायला मदत होते, त्याच्यामुळे वाटताना कधी बी थोडंसं मीठ टाका. आणि तुम्हाला जर मिक्सरमध्ये काढायचं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये पण काढू शकता, असं काहीच नाही आहे. मस्त बघा चटणी आपली बारीक झालेली आहे. आपण काढून घेऊ तर हिला, कारण की आपल्याला फोडणी द्यायची आहे. झणझणीत अशी मस्त बघा भरपूर दिवस टिकती पण, आणि आपलं काहीतरी तोंडी लावायला झणझणीत असं पाहिजे म्हणलं की ही चटणी नक्कीच बनवायची. आता या चटणीसाठी बघा भरपूर तेल घ्यायचं आहे, म्हणजे जास्त तेल घेतल्यानंतर टिकते चटणी. पंधरा वीस दिवस म्हणलं तरी ही चटणी आरामशीर जाते बघा. कुठं प्रवासाला जायचं असलं किंवा आपलं घरीच बनवून ठेवायची, रोज जेवताना थोडी थोडी आपलं एक चमचा घेतलेली मस्तच. आता मोहरी तडतडली की जिरे पण आपण भाजून घेतलेले आहेत. नंतर थोडंसं हिंग टाकून घ्यायचं. हिंग ऑप्शनल आहे, टाकायचं असलं तर टाकू शकता किंवा नाही. आणि एक चमचा आपण धना पावडर टाकलेला आहे. आता ही चटणी याच्यामध्ये टाकून घ्यायची, मस्त याला हलवून एकजीव करून घ्यायचं सगळं आणि तेल सुटेपर्यंत छान याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता मीठ आपण वाटताना टाकलं होतं त्या हिशोबाने जसं लागन त्या हिशोबाने आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ लागत होतं त्याच्यामुळे थोडं टाकून घेतलेलं आहे. मस्त बघा कसा कलर आला आहे लाल.
झणझणीत असं. आणि थोडासा तिखटपणा कमी होण्यासाठी, आंबूसपणा लागण्यासाठी एक टोपण आपण व्हिनेगर टाकलेला आहे. जर व्हाईट व्हिनेगर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा टाकू शकता. त्याच्यामुळं थोडंसं तिखटपणा त्याचा कमी होतो आणि मस्त आंबूस अशी ही चटणी लागते बघा. मस्त असं तेल सुटलेलं आहे चटणीला. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा. आणि मिरच्या शक्यतो बेटकी मिरची किंवा काश्मीरी लाल मिरची वापरली तर खूपच छान, कारण की जास्त तिखट होत नाही. माझ्याकडे उपलब्ध नव्हती म्हणून मी आपलं तिखटचीच मिरची वापरलेली आहे. मस्त असं बघा ज्वारीची गरम गरम भाकर आणि ही चटणी एकच नंबर लागते खायला. आता आपली थोडी झणझणीतच झालेली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत नसेल तर मिरच्या बदलायच्या. मस्त अशी बघा आपली लसूण चटणी. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा आणि आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.